Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी स्वाद मस्ती या रेसिपी चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत पावसाळ्यातील स्पेशल आणि सगळ्यांना आवडणारा कुरकुरीत पदार्थ kanda bhaji. गरमागरम भजी आणि सोबत चहा, काय मस्त जोडी आहे ना. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन कांदे उभे कापून घेतले आहे. कांदा मोकळा करून घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी चार हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, थोडासा अद्रकचा तुकडा, एक चमचा जिरे आणि थोडासा ओवा, थोडीशी कोथिंबीर हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. कांद्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि ते व्यवस्थित कांद्याला लावून घेऊ. हळद आणि मीठ कांद्याला लावून झाल्यावर काढलेला मसाला आपण त्यात टाकून घेऊ आणि तोही व्यवस्थित कांद्याला लावून घेऊया. त्यानंतर बेसन पीठ थोडं थोडं करून आपण कांद्यामध्ये टाकून घेणार आहोत. पीठ एकदमही टाकायचं नाही. आता पीठ आणि कांदा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. कांदा आणि पीठ चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत, अगदी एक चमचाभर, आणि पुन्हा त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण त्यामध्ये थोडासा बारीक रवा टाकणार आहोत. रव्यामुळे भजी चांगली कुरकुरीत होतात. रवा मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. मीठ अगोदरही आपण टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसंच मीठ आता आपण टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्या आणि बघा आपलं भजीचं पीठ तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. हे मिश्रण पाच मिनटं आपण झाकून ठेवूया. पाच मिनिटानंतर आपण त्यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. बाजूलाच गॅसवर भजी तळण्यासाठी मी तेलही गरम करायला ठेवलं आहे. कोथिंबीर मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण दोन चमचे गरम तेल टाकून घेणार आहोत. आता आपण भजी तळून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अशा पद्धतीने आपण भजी तळून घेणार आहोत. भजी मी कशा पद्धतीने सोडत आहे तुम्ही बघू शकता. या प्रकारे भजी सोडल्यानंतर भजी छान कुरकुरीत होतात.
एका साईडने भजी तळून झाल्यानंतर आपण त्याला पलटून घेणार आहोत आणि दोन्ही साईडनी छान तळून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण बाकीची भजीसुद्धा करून घेणार आहोत. आता भजी आपण बाहेर काढून घेऊया. त्यासोबत चार पाच हिरव्या मिरच्याही मी इथे तळून घेतलेल्या आहे आणि बघा आपली खमंग कुरकुरीत कांद्याची भजी तयार आहेत. ही भजी टोमॅटो केचप, हिरवी चटणी किंवा चहासोबत सर्व करा. तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.